पंढरपूरच्या वारीचा पहिला दिवस कुठून सुरू होतो याचं उत्तर फक्त देहू किंवा आळंदी नसतं. वारीचा खरा पहिला दिवस सुरू होतो माणसाच्या अंतःकरणातून, ज्या दिवशी तो आपलं दुःख, अभिमान आणि थकवा विठोबाच्या चरणी अर्पण करतो. वारी हे फक्त चालणं नसतं, ते रोज थोडं थोडं विरघळत जाणं असतं. मनात साचलेल्या रागाचं, न बोललेल्या वेदनांचं आणि न संपलेल्या अपेक्षांचं. पहिल्या पावलात काहीतरी हरवून जातं, एखादं दुःख, एखादं नाव, एखादी ओळख. आणि दुसऱ्याच पावलात हळूच काहीतरी उमजतं, शांतता, समजूत किंवा फक्त विठोबाच्या नावाचा नाद. वारी म्हणजे फक्त चालणं नाही, आपल्या आत्म्याने भगवंताच्या आत्म्याशी घातलेली सांगड म्हणजे वारी.